ज्याचं घर मातीचं असतं त्यांनी दुसऱ्याच्या घरावर गोटे मारू नये अशी टीका आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणांवर केली आहे. आम्ही जर चित्रपटाचे सीन काढले तर पितांना डायरेक्ट दिसेल असंही ते म्हणाले. राणांनी पातळी सोडू नये, आम्ही खोलात हात घातले तर प्रॉब्लेम होईल. देवेंद्र फडणवीस यांनी आमचं नाव घेतलं नाही म्हणून ते आमच्या बाजूने आहेत अशी प्रतिक्रिया आमदार कडू यांनी दिली आहे. नवनीत यांना पाडण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार असेल तो रवी राणा यांचा असेल. व्यवस्थित वागले असते तर ही वेळ आली नसती अशी कान उघडणी बच्चू कडूंनी केली आहे.
इतक्या व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नये. कसं आहे, ज्याचं घर मातीचं असते त्यानं दुसऱ्याच्या घरावर गोटे मारू नये. दिनेश भाऊ जुवा खेळते, दारू पितं, अशा प्रकारच्या खालच्या पातळीच्या टीका केल्या तर आम्ही जर चित्रपटातले सीन काढले तर पेतांनाच दिसतं डायरेक्ट. समाजमनावर काय परिणाम होईल हे पाहिलं पाहिजे. राणानं पातळी सोडू नये. शेवटचे 4-5 दिवस राहिले आहे तसं राहू द्यावं. आम्ही खोलात हात टाकायला गेलो तर प्रॉब्लेम होईल. वाटते देवेंद्रजीचं मी आभारच मानतो. त्यांनी आमचं नाव घेतलं असतं तर अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि याचा अर्थ ते आमच्या बाजूनच आहे. त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूनं आहे असं स्पष्ट आहे. त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे.
हो, सोशल मीडियावर एक पोस्ट फिरत आहे navneetrana यांच्या इंस्टाग्रामवर की जेव्हा कोणीही नव्हता साथीशी तेव्हा रवी राणा होता पाठीशी, विसरलात का बच्चू कडू म्हणून.
हॉस्पिटलमधला फोटो आहे.
हॉस्पिटलमधला फोटो त्यांनी टॅग केला आहे.
त्या तुम्हाला भेटीला आलेले आहेत रवी राणा.
मग वाटते मी पण रवी राणाला भेटीला गेलो होतो, त्या पोस्टमध्ये टाकता येतं. रिडालोसमध्ये जेव्हा युतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवी राणा प्रचार करत होता पहिला, हे त्यांना विसरू नये. आणि आम्ही कोणाला विसरत नाही. तुमची जे भाषा आहे ना, आज नवनीतजीला पाळण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असेल रवी राणाचा आहे. त्यांची जी भाषा आहे, कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते तर आज ही वेळ आली नसती. या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईन तर पडणारच आहे, तिसऱ्या नंबरवर जाईल. 1-1.5 लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, रवी राणा हे मुद्दामून करत आहेत त्यांना पाडण्यासाठी?
भाऊ प्रकाश.
ते मला नाही माहिती आहे असा म्हणजे, पण एकंदरीत त्यांच्या वर्तणुकीमुळेच हे जे काही आज जिल्ह्यात जे परिणाम आमच्या नवनीतजींना कारण नसताना त्यांना सामना करावा लागतो आहे. आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधी कधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली आणि एखाद्या शब्दानं माणसाले घरी बसवते, तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही अवस्था, याचं मूळ कारण रवी राणा आहे.
भाऊ, आज प्रकाश आंबेडकरांना जो आहे तो amravati त मोठा धक्का भेटलाय. वंचितच्या जिल्हाध्यक्षांनी बंडखोरी करत बळवंत वानखडे यांना पाठिंबा दिलाय. कसं पाहताय सगळ्याच्या?
मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गाव स्तरावर होईल हा आखरी संशोधनाचा विषय आहे. आणि दोन्ही उमेदवार म्हणजे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे, तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेला पडणार, बळवंताचाही आंबेडकरलाही पडणार. आखरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पडावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे.
आंबेडकरांनी उमेदवार.